फक्त पाच सेकंद, पाच ते दहा सेकंद लागतील तुम्हाला कोणताही गुणाकार करण्यासाठी, जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikam's Gurukul. तर आज आपण दोन अंकी संख्यांची वेगवान गुणाकार युक्त्या बघणार आहोत, म्हणजे ट्रिक्स बघणार आहोत. संख्या असेल तर त्यांचा जलद प्रकारे गुणाकार कसा करता येईल, पाच ते दहा सेकंदात गुणाकार कसा करता येईल. जास्त वेळ न घालवता सुरू करूया. सर्वात पहिला बघा, समजा दोन संख्या आहेत एक्कावन्न आणि एकोणसाठ. कोणकोणत्या संख्या आहेत? एक्कावन्न आणि एकोणसाठ. पहिला त्यांना मांडून घेतलं. त्यानंतर ज्या संख्या एकक स्थानी आहेत त्यांचा गुणाकार केला, नऊ एक्के नऊ मांडला. त्यानंतर दोघांचा तिरकस गुणाकार, पाच आणि नऊचा गुणाकार नऊ पाचा पंचेचाळीस, पाच आणि एकचा गुणाकार पाच एक्के पाच. दोघांची बेरीज किती आली? पन्नास आली. त्यापैकी फक्त एकक स्थानचा शून्य घेतला, हातच्याला आले पाच. त्यानंतर पुढचं स्टेप पाच आणि पाचचा गुणाकार, पाचा पाचा पंचवीस. आपले शिल्लक राहिले होते पाच आणि हे पंचवीस, एकूण किती झाले? तीस झाले. हे तीस आपले आहे तसे घेतले. समजलं? आणखी एकदा बघा, समजा आपल्याला गुणाकार करायचा आहे पंचेचाळीस आणि बेचाळीसचा. संख्या कोणकोणती आहेत? पंचेचाळीस आणि दुसरी संख्या कोणती आहे? बेचाळीस. सर्वप्रथम आपण काय करणार, ज्या एकक स्थानच्या संख्येत, एकक स्थानच्या संख्या कोण कोण आहेत? पाच आणि दोन यांचा गुणाकार. पाच दुने किती आला? दहा आला. या दहा मधला फक्त एकक स्थान शून्य आपण घेतला आणि एक गेले हातच्याला. ठीक आहे. परत दुसरी स्टेप काय, चार आणि दोनचा गुणाकार, चार दुने आठ आलं आणि पाच आणि चारचा गुणाकार पाच चौक वीस येणार. आता हातच्या आलेला एक, परत चार आणि दोनचा गुणाकार आठ आणि पाच आणि चारचा गुणाकार वीस, सर्वांची बेरीज केली, किती येणार? एकोणतीस. ह्या एकोणतीस मधलं फक्त नऊ घेतलं, हातच्या आले दोन. दुसरी स्टेप झाली. तिसरी स्टेप चार आणि चारचा गुणाकार, चार चौक किती येणार? सोळा. आपले हातच्या दोन आले होते आणि हे सोळा, सोळा आणि दोन किती झाले? अठरा. हे अठरा आपलं आहे तसं, म्हणजेच पंचेचाळीस गुणिले बेचाळीस किती येणार? अठराशे नव्वद. बत्तीस गुणिले एकवीस. आपण काय म्हटलं, सर्वप्रथम एकक स्थानचा गुणाकार, दोन गुणिले एक किती येणार? दोन येणार. त्यानंतर तिरकस गुणाकार, तीन एक तीन, बेदुने चार, चार आणि तीन किती आले? सात आले. सात आहे तसं. त्यानंतर दशक स्थानचा गुणाकार, तीन दुने सहा, आपलं उत्तर किती येणार? सहाशे बहात्तर. त्र्याहत्तर गुणिले सत्तावीस. दोघांचा गुणाकार करायचा आहे. फर्स्ट स्टेप एकक स्थानचा गुणाकार किती येणार? सात त्रिक एकवीस. एकवीस गुणाकार आहे, त्यापैकी आपण एकक स्थानी एक घेणार आणि दोन आपलं शिल्लक राहिलं. त्यानंतर तिरकस गुणाकार सात सती एकोणपन्नास आणि तीन दुने सहा, आपले शिल्लक राहिलेले दोन, एकोणपन्नास आणि सहा या सर्वांची बेरीज केली, किती येणार? सत्तावन्न. सत्तावन्न आली. त्यामधला फक्त एकक स्थानचा सात घेतला आणि शिल्लक राहिले आपले हातचे पाच. पुढे सात दुने चौदा, काय केलं आपण? दशक स्थानचा गुणाकार, सात दुने चौदा, आपले शिल्लक राहिलेले पाच अधिक हे चौदा, चौदा आणि पाच किती येणार? एकोणवीस. एकोणवीस म्हणजे आपला त्र्याहत्तर गुणिले सत्तावीस किती आला? एकोणीसशे एकाहत्तर. सुरुवातीला तुम्हाला थोडी ट्रिक अवघड वाटेल, समजणार नाही, पण जसं तुम्हाला प्रॅक्टिस होईल तसं जास्तीत जास्त पाच ते दहा सेकंदामध्ये तुम्ही हा गुणाकार करू शकता. त्यामुळे प्रॅक्टिस महत्वाची आहे. पाचवा प्रश्न काय आपला? सहासष्ट गुणिले चौतीस. स्टेप पहिली एकक स्थान, सहा चौक चोवीस, हातचे आले दोन. स्टेप दुसरी तिरकस गुणाकार, सहा चौक चोवीस, सायत्रिक अठरा, जो हातचा शिल्लक आहे आणि तिरकस गुणाकार या सर्वांची बेरीज किती आली? वीस, चाळीस, चव्वेचाळीस. बेरीज किती आली? चव्वेचाळीस. चव्वेचाळीस पूर्ण घेणार का? तर नाही, फक्त चार घेणार, हातच्या राहिले चार. पुढे दशक स्थानचा गुणाकार, दशक स्थानचा गुणाकार साहित्रिक किती येणार? अठरा. आपले जे हातच्या आला होते चार आणि अठरा, अठरा आणि चार किती झाले? बावीस. हा आपला बावीस आहे तसा, म्हणजेच सहासष्ट गुणिले चौतीस किती येणार? बावीस चव्वेचाळीस. पंच्याऐंशी गुणिले सत्याऐंशी. सर्वात पहिला गुणाकार ज्यांचा करायचे मांडून घेतले कोण? पंच्याऐंशी आणि सत्याऐंशी. पुढे एकक स्थान साता पाचा पस्तीस, पाच, हातच्या आले तीन, तिरकस गुणाकार आठी साती छप्पन आणि आठा पंचे चाळीस. तिघांची बेरीज येणार सहा आणि तीन नऊ, पाच आणि चार नऊ. नव्याण्णव पूर्ण घेणार काय? तर नाही, फक्त नऊ घेणार. नऊ घेतले, हातच्याला आले दशकाचे नऊ. परत दशक स्थानचा गुणाकार आठी आठी चौसष्ट, चौसष्ट डायरेक्ट लिहिणार का? तर नाही, आपला हातच्या नऊ शिल्लक होता त्यामुळे तो ऍड करणार. चौसष्ट अधिक नऊ किती झाले? त्र्याहत्तर. म्हणजेच पंच्याऐंशी गुणिले सत्याऐंशी किती आलं? त्र्याहत्तर पंच्याण्णव. ब्याण्णव गुणिले पंच्याण्णव.
स्टेप वन काय, एकक स्थानचा गुणाकार, पाच दुने किती आला, दहा आला, शून्य हातचे आले एक. स्टेप टू तिरकस गुणाकार, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ दुने अठरा, हातच्या एक आलेला पंचेचाळीस आणि अठरा, तिघांची बेरीज केली किती येणार मग, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, हातच्याला एक, चार आणि दोन सहा, चौसष्ट आला. यामधील फक्त एकक स्थान घेतला आणि दशक स्थान दिला हातच्याला. पुढे काय येणार, दशक स्थानचा गुणाकार नवी नव्वी एक्क्याऐंशी आणि मगाशी राहिलेले सहा, एक्क्याऐंशी आणि सहा किती आले सत्याऐंशी, हे सत्याऐंशी आपलं आहेतच. म्हणजे ब्याण्णव गुणिले पंच्याण्णव किती येणार, सत्याऐंशी चाळीस, आठ हजार सातशे चाळीस. तेवीस गुणिले बहात्तर किती आहे, तेवीस गुणिले बहात्तर. याचं उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुढचा प्रश्न चौसष्ट गुणिले अठ्ठावन्न, कोणकोणत्या संख्या आहेत, पहिली चौसष्ट आणि दुसरी संख्या अठ्ठावन्न. पहिली स्टेप एकक स्थानचा गुणाकार, आठ चौक बत्तीस, हातच्या आले तीन. परत दुसरी स्टेप तिरकस गुणाकार, आठ संग अठ्ठेचाळीस आणि पाच चौक वीस, जे हातच्या शिल्लक आहे आणि तिरकस गुणाकार, सर्वांची बेरीज किती आली, आठ आणि तीन अकरा, हातच्या आले एक, चार आणि तीन सात, एकाहत्तर बेरीज झाली. पूर्ण एकाहत्तर न घेता आपण फक्त एक घेणार एकक स्थान आणि सात गेले हातच्याला, तिरकस गुणाकार झाला. तिसरी स्टेप आली आपली दशक स्थानचा गुणाकार, किती आहे, सहा पंचे तीस, हातच्या सात शिल्लक होता आणि तीस, किती झाले एकूण सदतीस, आपले सदतीस आहेतच. म्हणजे चौसष्ट गुणिले अठ्ठावन्न किती येणार, तीन हजार सातशे बारा. एकोणपन्नास गुणिले एक्कावन्न, पहिली स्टेप एकक स्थानचा गुणाकार, नऊ एके नऊ. दुसरी स्टेप तिरकस गुणाकार, चार एके चार आणि नऊ पाचा पंचेचाळीस, या दोघांची बेरीज पंचेचाळीस अधिक चार किती झालं एकोणपन्नास. यामधला एकक नऊ घेतला, हातच्या गेले चार. तिसरी स्टेप काय, तर दशक स्थानचा गुणाकार, चार गुणिले पाच, पाच चौक वीस, हातच्या चार आलेले आणि यांचा गुणाकार वीस, एकूण किती होणार चोवीस. तर हे चोवीस आपलं आहे तसं घेतलं, किती येणार मग दोन हजार चारशे नव्याण्णव. यासाठी आणखी एक ट्रिक आहे. कोणती ट्रिक आहे, समजा दोन संख्या आहेत एकोणपन्नास आणि एक्कावन्न, याच्या बरोबर मधली संख्या कोणती तर पन्नास. आपल्याला काय करावं लागेल, या पन्नासचा वर्ग केला, पन्नासचा वर्ग किती आहे दोन हजार पाचशे वजा पन्नास आणि एकोणपन्नास किंवा पन्नास आणि एकावन्न यामध्ये फरक किती आहे? एकचा फरक आहे. त्या एकचा वर्ग वजा केला, किती येणार मग? दोन हजार पाचशे वजा एक किती येणार? दोन हजार चारशे नव्याण्णव. बघा उत्तर सेम आहे का? दोन हजार चारशे नव्याण्णव, दोन हजार चारशे नव्याण्णव. अजून भरपूर ट्रिकसाठी अजून पुढचा भाग येणार आहे, त्यासाठी तयार राहा, जिथे आपण याच्यापेक्षाही सोप्या युक्त्या शिकणार आहोत, ज्यामध्ये आपण कोणत्याही संख्येचा घन किंवा वर्ग या सर्व शिकणार आहोत. तर Nikam's Gurukul सबस्क्राईब करा आणि जर ही ट्रिक आवडली असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.